स्टेट बँक ऑफ इंडियानं दिलेल्या माहितीनुसार निवडणूक आयोगानं गुरुवारी निवडणूक रोख्यासंदर्भातील माहिती जाहीर केली आहे. सांतियागो मार्टिनच्या फ्युचर गेमिंगनं देशभरातील बहुतेक राजकीय पक्षांना देणग्या दिल्या आहेत. पाचशे चाळीस कोटी रुपयांची देणगी मिळवणारा तृणमूल काँग्रेस फ्युचर गेमिंगचा सर्वात मोठा लाभार्थी आहे. भाजप, काँग्रेस, द्रमुक, वाय एस आर काँग्रेस या पक्षांनाही राजकीय देणग्या देण्यात आल्या आहेत. राजकीय पक्षांना मिळालेल्या निवडणूक रोख्यांचे विशिष्ट क्रमांक जाहीर करण्याचे आदेश सर्वोच्च न्यायालयानं गेल्या आठवड्यात स्टेट बँकेला दिले होते. त्यानुसार स्टेट बँकेनं निवडणूक रोख्याच्या तपशील आणि विशिष्ट क्रमांक याची माहिती निवडणूक आयोगाला दिली आणि आयोगानं गुरुवारी ती आपल्या संकेतस्थळावर प्रसिद्ध केली. राजकीय पक्षांना सर्वाधिक देणगी देणाऱ्या फ्युचर गेमिंगनं एक हजार तीनशे अडुसष्ट कोटी रुपयांचे रोखे खरेदी केले. या कंपनीनं द्रमुकला पाचशे नऊ कोटी, वाय एस आर काँग्रेसला एकशे साठ कोटी, भाजपला शंभर कोटी आणि काँग्रेसला पन्नास कोटी रुपयांच्या देणग्या दिल्या आहेत. सिक्कीम क्रांतिकारी मोर्चा आणि सिक्कीम डेमोक्रॅटिक फ्रंट या सिक्कीममधील राजकीय पक्षांना दहा कोटींपेक्षा कमी रक्कम मिळाली आहे.
Kia Motors presenting new Seltos. Seventeen autonomous advance feature, fifteen standard safety features, panoramic sunroof, आकर्षक इंटेरियर आणि एक्सटिरियर लुक, एट कलर्स मध्ये उपलब्ध. नव्या सेल्टॉसची शोरूम मध्ये येऊन टेस्ट ड्राईव्ह घ्या आणि आजच बुक करा. पत्ता: सेलिब्रेट किया शोरूम, Solapur पुणे महामार्गावर, कोंडी, Solapur. संपर्क अठ्ठ्याण्णव शून्य चार अठरा एक्केचाळीस चौऱ्याऐंशी.